नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या 24 मेच्या भागामध्ये काय होणार आहे ते आपण पाहू. सुरुवातीलाच आपण पाहतो की अस्मिता सायलीला बोलत असते, तू सकाळ सकाळी कुठे गेली होतीस? कल्पना ही सायलीला विचारते, खरंच सायली, तू सकाळ सकाळी तुझ्या रूममध्ये नव्हतीस, कुठे गेली होतीस? सगळं ठीक आहे ना? यावर सायली अडखळत उत्तर देते की ते मी कुसुमताईची तब्येत जरा बिघडली, त्यामुळे जरा तिच्याकडे गेले होते. तुम्ही सगळे झोपला होतात म्हणून म्हटले की थोड्या वेळाने तुम्हाला फोन करून सांगेन. प्रतापराव बोलतात, अगं सायली, मग कुसुमताईला पण तुझी गरज असेल ना, तू जा तिकडे, आम्ही आहे इथे. यावर सायली बोलते, नाही नाही, मी आता यांना बरं वाटल्याशिवाय कुठेच जाणार नाही. अश्विन भाऊजी, यांच्या कपाळावर मिठाच्या पाण्याच्या घड्या ठेवू का? अश्विन बोलतो, हो हो चालेल. आणि सायली मिठाचं पाणी आणायला उठत असते तर अर्जुनने तिचा हात पकडलेला असतो. कल्पना बोलते, थांब सायली, मी पाणी घेऊन येते. अस्मिता, तू चल माझ्यासोबत, नाहीतर तू इथे तोंड वाजत बसशील, चल. कल्पना अस्मिताला घेऊन जाते. अश्विन बोलतो, दादाला एक इंजेक्शन द्यायचं आहे, पण ते आता माझ्याकडे नाहीये. पप्पा, तुम्ही माझ्याबरोबर चालता का? आपण दोघं ते घेऊन येऊया. प्रतापराव बोलतात, हो हो चल. दोघंही बाहेर जातात. इकडे चैतन्य महिपतच्या रूम मध्ये येतो आणि स्वतःशीच बोलतो, आज मस्त चान्स मिळालाय, साक्षी घरी नसताना तिच्या विरुद्ध पुरावे गोळा करायला मिळतील. महिपतची रूम तर कधी बघितलीच नव्हती आणि तो महिपतच्या रूम मध्ये शोधायला लागतो. त्याला महिपतच्या रूम मध्ये रिव्हॉल्वर, कुऱ्हाड आणि कोयता सापडतो. त्याचे फोटो काढून ठेवतो. चैतन्य स्वतःशीच बोलतो, हे काय करत होतो मी? कोणत्या माणसांबरोबर राहत होतो? नशीब अर्जुन आणि सायलीने वाचवलं मला. साक्षी, अशा अशा केस टाकतो ना तुझ्यावर की आता त्यातून तुला बाहेरच पडता येणार नाही. इकडे साक्षी माघारी येते. चैतन्य रूम मध्ये शोधाशोध करत असतो. साक्षी रूम मध्ये येते आणि पाहते तर चैतन्य फाईल बघत बसलेला असतो. चैतन्याला बघून साक्षी बोलते, चैतन्य? चैतन्य बोलतो, साक्षी, what a pleasant surprise, तू 3-4 दिवसांनी येणार होतीस ना? साक्षी बोलते, हो 3-4 दिवसांनीच येणार होते, पण तो चैतन्य माहित आहे का, त्याला खूप मिस करत होते मी, म्हणून मी परत आले. चैतन्य बोलतो, मी पण तुला खूप मिस करत, म्हणून थोडंसं डिस्ट्रॅक्ट करण्यासाठी काम करत बसलो, पण आता तो आलीस, नो वर्क नो फाईल. तो फाईल टाकून देतो आणि साक्षीला जवळ घेतो. इकडे सायली अर्जुनच्या डोक्यावर गार पाण्याच्या पट्ट्या ठेवत असते. त्याचा ताप थोडासा कमी झालेला असतो. प्रतापराव बोलतात, मला एक कळत नाहीये, कालपर्यंत धडधाकट असणारा माणूस त्याला इतका ताप येऊ शकतो? अश्विन बोलतो, खूप स्ट्रेसमुळे असं होतं एखाद्या वेळा. मन आणि डोकं खूप डिस्टर्ब असेल ना तर त्याचा शरीरावरही लगेच परिणाम होतो. कल्पना बोलते, बरं अश्विन, पूर्णाई बोलत होत्या की त्यांना अर्जुनला येऊन बघायचंय. अश्विन बोलतो, मम्मा आत्ता नको, कारण दादाला इंजेक्शनमुळे ना अजूनही झोप आहे आणि आजी जर त्याला या सिच्युएशन मध्ये बघेल ना तर ती अजून काळजी करेल. दादाला पण विश्रांतीची गरज आहे. आपण एक काम करूया, आपण सगळेच खाली जाऊया आणि कोणीतरी एकच जण इथे थांबूया. सायली बोलते, मी थांबते इथे.
तुम्ही सगळेजण सकाळपासून इथे आहात, तुम्ही सर्व आता आराम. सर्वजण बाहेर निघून जातात. सायली अर्जुनला बोलते, अहो उठा ना, खरंच मला माफ करा, माफ करा, मला माफ करा. मला माहिती आहे तुमची तब्येत माझ्यामुळेच बिघडली, तुम्ही लवकर चांगले व्हा, नाहीतर मी स्वतःला नाही माफ करू शकणार. इकडे तन्वी हॉस्पिटलमध्ये आलेली असते. तिला नर्स बोलते, जे काय करायचं ते लवकर करा आणि पटकन निघा. तन्वी बोलते, ए गप बस, सतत सतत तेच बोलते, तू नीट विचार करून सांगितलं होतंस ना की मला हे काम करणार आहे, मग गप कर. नर्स तन्वीला वॉर्डबॉयची ओळख करून देते. तन्वी वॉर्डबॉय बरोबर शवागारामध्ये जाते. वॉर्डबॉय तिला वेगवेगळे प्रेत दाखवतो. तन्वी प्रेत काय बघू शकत नाही. ती पळत बाहेर येऊन हॉस्पिटलमधून निघून जाते. इकडे सायलीला आठवतं की तिने चिठ्ठी ठेवलेली असते. ती बघते तर चिठ्ठी तिथे नसते. ती चिठ्ठी तिला बेड खाली मिळते. ती चिठ्ठी तिच्या पर्समध्ये ठेवते. ती स्वतःशीच बोलते, यांनी माझी चिठ्ठी वाचली असेल का, म्हणूनच त्यांना इतका त्रास झाला. एवढ्यात अर्जुन शुद्धीवर येतो. सायली खुश होते. ती घरातील सर्वांना बोलवते. कल्पना अर्जुनला विचारते, आता कसं वाटतंय? अर्जुन बोलतो, ठीक आहे. प्रतापराव बोलतात, अश्विन तुझ्या इंजेक्शनने काम केलंय बरं का. कल्पना बोलते, सायली तू बाहेर गेलीस की लगेच माझा मुलगा तापाने फणफणला, पण तुझा फोन लागला ते बरं झालं, तू लगेच माघारी आलीस ना. अर्जुन मनातच बोलतो, म्हणजे मिसेस सायली खरंच घर सोडून गेल्या होत्या आणि मी आजारी पडलो की त्या लगेच माघारी आल्या. बस आता तर मी त्यांना परत जाऊनच देणार नाही. पुढे आपण पाहतो की सायली रूम मध्ये आवरत असते. अर्जुन रूम मध्येच इकडे तिकडे फिरत असतो. अर्जुनला सायलीशी बोलायचं असतं पण त्याची हिंमत होत नसते. सायली अर्जुनला बोलते, सर तुम्ही असे फेऱ्या का मारताय, तुमच्या अंगात ताकद नाहीये, गप गोळ्या घ्या आणि झोपा. सायली पाणी पित असते. एवढ्यात अर्जुन तिच्या जवळ जातो, तिचा हात हातात घेतो आणि बोलतो, बायको मला तुला प्रपोज करायचं. सायली अर्जुनकडे बघतच राहते. I mean मला एक आयडिया प्रपोज करायची आहे, एक आयडिया. सायली बोलते, काय सर? टेक्निकली आपलं कॉन्ट्रॅक्ट आता संपत आलंय, पण ज्या मिशनसाठी आपण कॉन्ट्रॅक्ट केलं होतं ते अजून संपलं नाही ना. मधुभाऊ अजून सुटलेले नाहीये, पूर्णाजीच्या डोक्यातून अजून तन्वी गेलेली नाहीये. आपण इतके धडपड केल्यानंतर जर तुम्ही शेवटच्या दिवसात निघून जाल ना तर त्याचा इम्पॅक्ट आपल्या केसवर पण पडू शकतो ना. म्हणूनच मला तुमच्या समोर एक आयडिया प्रपोज करायची होती की आपण आपलं कॉन्ट्रॅक्ट थोडं एक्सटेंड करूया. नाही, सगळं पेपर वर्क मी करेन, तुम्ही फक्त एवढंच करा की मधुभाऊ सुटेपर्यंत तुम्ही प्लीज हे घर सोडून जाऊ नका. नाही म्हणजे आपण केस जिंकेपर्यंत तुम्ही याच घरात राहावं असं मला वाटतं. सायली मनातच बोलते, मी काय समजत होते, प्रपोज म्हणजे किती वेडं मन आहे माझं. अर्जुन बोलतो, मिसेस सायली आपल्या मिशनच्या शेवटच्या दिवसामध्ये तुम्ही मला साथ द्याल. यावर सायली बोलते, मी सर फक्त माझ्याच माणसांचा विचार करत होते, त्यांना हे कळल्यावर त्यांना वाईट वाटेल याचाच विचार करत होते. मीच जर हे घर सोडून गेले, कुसुमताईकडे राहिला, त्याचा केसवरती परिणाम होईल याचा विचारही मी करायला हवा होता. यावर अर्जुन बोलतो, मग काय विचार केला तुम्ही? सायली बोलते, मला हे तुमचं प्रपोजल मान्य आहे सर. अर्जुन खुश होतो आणि बोलतो, म्हणजे आपलं कॉन्ट्रॅक्ट म्हणजे आपली केस संपेपर्यंत तुम्ही याच घरात राहा. दोघंही एकमेकांच्या हात हातात घेत बोलतात, ठरलं तर मग. अर्जुन मनातच बोलतो, एकदा मधुभाऊ सुटले ना मी लगेच मिसेस सायलींना प्रपोज करेन. सायलीही मनात बोलते, देवी आई, मधुभाऊ लवकर सुटू देत, म्हणजे मी माझ्या मनातले यांना सांगेन, पुढे जे होईल ते होईल. दोघंही खुश होतात आणि एकमेकाकडे फिरतात आणि बोलतात, तुम्ही काय म्हणालात? नाही, कुठे काय. दोघंही हसतात आणि आजचा हा भाग येथेच संपतो. त्यामध्ये आपण पाहतो की साक्षी बाहेर गेलेली असते म्हणून अर्जुन आणि सायलीला चैतन्यने घरी बोलवलेलं असतं. चैतन्य बोलतो, तुम्ही दोघे मागे स्टोर रूम आहे तिकडे शोधा, मी इथे शोधतो, म्हणजे साक्षी आली तर आपल्याला कळेल. तिघे मिळून घरामध्ये पुरावे शोधत असतात. एवढ्यात साक्षी येते आणि साक्षी बघते तर तिघे जण फाईलमध्ये काहीतरी बघत असतात.